असे आहेत आपले मंत्री या मालिकेत आपण सर्व मंत्र्याची ओळख करून देण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि त्यामध्ये आतापर्यंत राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, त्यानंतर पंकजा मुंडे पर्यावरण आणि हवामान बदल व पशुसंवर्धन, शंभूराज देसाई पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण, अदिती तटकरे महिला व बालकल्याण, माणिकराव कोकाटे कृषी, नरहरी झिरवाळ अन्न व औषधी प्रशासन विशेष सहाय्य, त्यानंतर माधुरी मिसाळ गृह, नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ, मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला बालकल्याण व सार्वजनिक बांधकाम आणि त्यानंतर पंकजा मुंडे पर्यावरण व हवामान बदल आणि पशुसंवर्धन अशा मंत्र्यांची आपण ओळख करून दिलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण पुढील मंत्र्याची ओळख करून देणार आहोत. मंत्रिमंडळात सातारा जिल्ह्याला विशेष स्थान मिळालं आहे. तसेच पुणे, नाशिक या जिल्ह्यांनाही फार मोठे स्थान मिळून त्यांचे खूप बरेच मंत्री आलेले आहेत. तर साताऱ्याच्याच मान मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आलेले जयकुमार भगवानराव गोरे यांना भाजपने आपले मंत्रिपदाची एक त्यांच्या काळामध्ये माळ घातलेली आहे. तर जयकुमार भगवान गोरे हे जे मंत्री आहेत, तर त्यांचं एक महत्त्वाचं एक ग्रामविकास आणि पंचायत राज्य म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं खातं त्यांना देण्यात आलेलं आहे आणि ते नवे मंत्रिमंडळामध्ये नवे चेहरे जरी असले तरी त्यांचं कामकाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये. त्यांची जी सुरुवात झाली जीवनामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, तर 2007मध्ये ते आंधळी जिल्हा परिषद गटाचे सदस्य आणि नियोजन समितीचे सदस्य होते. तत्पूर्वी छोट्या मोठ्या पदावर त्यांनी काम केलेलं आहे की ग्रामपंचायतच्या किंवा इतर आपल्या सर्वसाधारण पंचायत समिती वगैरे. परंतु जिल्हा परिषद गटाचे सदस्य झाल्यामुळं आणि नियोजन समितीचे सदस्य झाल्यामुळं त्यांच्या कार्याला फार मोठं एक चालना मिळाली आणि त्या माध्यमातून त्यांनी आपलं भरीव कार्याची जी मुहूर्तमेढ रोवली ती 2007मध्ये आंधळी जिल्हा परिषद गटामध्ये सदस्य होऊनच.
तर यांचं BA भाग 2 असं जयकुमार भगवान गोरे यांचं शिक्षण झालेलं असून त्यांचं वय 50 इतके आहे. त्यानंतर माण या मतदारसंघातून त्यांनी 2009मध्ये निवडणूक विधानसभेची लढवली होती आणि ती जिंकली. त्यानंतर 2014मध्ये सुद्धा त्यांनी एक विधानसभा निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकली आणि जे विरोधक होते त्या सर्वांच्यावर जास्त मतं मिळवत घेतली. पण हे त्यानंतर एक त्यांनी टर्न असा घेतला की ते 2019मध्ये भाजपमध्ये गेले. एक महत्त्वाची गोष्ट त्यांची एक लक्षात घ्या. तत्पूर्वी ते ज्या पक्षात होते, शरद पवार गटामध्ये किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणा, तर तो पक्ष सोडून त्यांनी 2019मध्ये भाजपत प्रवेश केला आणि 2022मध्ये जयकुमार गोरे यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून फार मोठ्या पद्धतीचं कामकाज केलं आणि त्यामुळंच 2024च्या निवडणुकीत विधानसभेची आताची जी निवडणूक झाली त्यामध्ये शरद पवार गटाचे जे उमेदवार होते प्रभाकर घारगे यांचा फार मोठ्या मताने त्यांनी पराभव केलेला आहे. आणि भाजपमध्ये आपण किती चांगल्या पद्धतीने कार्य केलेलं आहे किंवा भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून आपण कशा पद्धतीने चांगलं कार्य केलेलं आहे हेही त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळंच त्यांची ज्या भाजपच्या अध्यक्षपदाची जिल्हाध्यक्ष असल्यामुळे त्यांना ते तिकीट तर मिळालंच मिळालं, पण ते खूप मोठ्या मताने निवडून आले. आता हे निवडून आणण्यात त्यांचं एक कार्य हा एक भाग जरी असला तर त्याच्यामध्ये सर्वात एक लाडकी बहीण योजनेचा भाग आहे, व्यक्तिगत योजनांचा भाग आहे आणि ज्या लाभार्थी पंतप्रधानाच्या योजना असतील किंवा महाराष्ट्र शासनाच्या योजना असतील ते किंवा केंद्र शासनाच्या योजना असतील, या वेगवेगळ्या योजना आहेत किंवा मुख्यमंत्र्याच्या योजना असतील, ह्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या योजना आहेत आणि या सगळ्या योजना चांगल्या पद्धतीने राबविल्यामुळे त्यांना या निवडणुकीत भरघोस असं यश मिळालं. आता तर त्यांचं एक महत्त्वाचं काम आहे, ते आमदार म्हणून त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम केलं असलं तरी आता मंत्री म्हटल्यामुळं त्यांना आता फार मोठ्या प्रमाणामध्ये एक बळ मिळालेलं आहे आणि फार मोठ्या पद्धतीचं त्यांचा जो आवाका आहे कार्याचा तोही मोठा वाढलेला आहे. त्यामुळं सर्वसामान्य माणसांचं जीवनमान उंचावण्यासाठी ते सदोदित प्रयत्नशील राहतील अशी एक अपेक्षा करायला काहीच हरकत नाही आहे. कारण त्यांचं जे योगदान आहे आपल्या मतदारसंघामध्ये, आता माणचं हा तसं पाहिलं तर सातारा जिल्ह्यातील हा एक दुष्काळी जिल्हा आहे, म्हणजे दुष्काळी तालुका आहे, जिल्ह्याचा जो भाग येतो तो. आणि या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर एक पाण्याचा तर महत्त्वाचा प्रश्न आहे. खेडोपाडी म्हणजे शेतकऱ्यांना शेतीला पाणी लागतं, खेडोपाडी प्यायला पाणी लागतं. त्यानंतर एक पिकांना आणि प्यायला हे पाणी हे महत्त्वाचे असले तरीही रस्त्याची जी कामं आहेत ती एक महत्त्वाची पाणी, तलावाची कामं, त्यानंतर शेतीचे अवजारं स्वस्त का प्रमाणात मिळावे म्हणून प्रयत्न, कारण तो शेतकरी दुष्काळी भाग आहे आणि या भागामध्ये रस्ते, पाणीपुरवठा किंवा जलसंधारणाची कामं ती पण फार मोठ्या प्रमाणामध्ये जर केली तर हा भाग सुजलाम सुफलाम होण्यासाठी म्हणजे एक चांगले प्रयत्न केले असं म्हणता येईल. कारण या भागामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट पाणी अडवणे, पाणी जिरवणे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर या भागातील जे लोक आहेत ते शक्यतो बहुसंख्य लोक मुंबईला जातात किंवा इतरत्र नोकरीसाठी गेलेले आपणास बघावयास मिळतं. पण हे स्थलांतर या लोकांचं असतं उपजीविकेसाठी, तर हे स्थलांतर जर थांबवायचं असेल तर एक पाणी तर महत्त्वाचं आहे, परंतु बेरोजगारांसाठी काही शेतमालावर प्रक्रिया उद्योग किंवा एक काही छोट्या छोट्या ज्या इंडस्ट्रीज असतात त्या आपल्या मतदारसंघात आणणे किंवा इतर या विकासाच्या बाबीमध्ये किंवा ज्यामुळे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटण्याच्या बाबतीत आर्थिक बळ मिळेल अशा काही योजना जर या मतदारसंघात राबवल्या तर त्यांचा परिणाम निश्चितपणे यावर होऊ शकतो. नाहीतर मग असे काही मंत्री या भागात झाले, कराडला काय मंत्रिपद मिळत होतं, त्याच्यानंतर एक साताऱ्याला काय मंत्रिपद मिळायचं वगैरे वगैरे त्या त्या भागामध्ये कायमची मंत्री असायचे आणि सुधारणा मात्र शून्य व्हायच्या. मतदारसंघामध्ये तर काहीच नाही आहेत, परंतु जिल्ह्याचे पालकमंत्री असून देखील काही सुधारणा केलेले काही लोक नाही आहेत की त्यांचं नाव घ्यावं का या माणसानी मंत्रिपदी आल्यानंतर फार मोठ्या सुधारणा केल्या, असं काही घडलेलं नाही आहे. तेव्हा हे माण तालुक्याचं पहिल्यांदा आणि मंत्रिपदाचं जे त्यांना एक आव्हान मिळालेलं आहे माण तालुक्यातील मंत्री म्हणून, आता ते कशा पद्धतीने ते जबाबदारी सांभाळून आपल्या माणचा विकास करून आपला पुढील एक पाया, राजकीय पाया भक्कम करतात ते पाहण्यासाठी एक मनोरंजक असं ठरेल. आता आमचं हे ATM new world channel महाराष्ट्रातील संपूर्ण मंत्री, आमदार, खासदार किंवा इतर संपूर्ण भारतातील मराठी भाषिक जे लोक असतात त्यांच्यामध्ये लाखोच्या संख्येने हे लोक बघत असतात.
आणि त्यांना या लोकांची म्हणजे मंत्री, संत्री, आमदार किंवा एक खासदार किंवा केंद्रीय मंत्री वगैरे त्यांची काही विशेष एवढी माहिती नसते. तर तीही चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांना एक कार्याविषयी लोकांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या, मंत्र्यांच्या किंवा इतर सर्व काही जे बडे नेते असतील, उद्योगपती वगैरे, त्या सर्वांची जी माहिती असते ती या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या ATM new world या चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि यामध्ये आपण कॉमेंटही करा की हे मंत्री कसे आहेत बाबा आणि यांच्यापासून आपले कामं कसे होतील, या गोरगरिबांच्या ज्या योजना आहेत त्या सर्वत्र राबवल्या जातील का, त्यांना ते कायमचे एकंदरीत जे द्रव्य असेल, धन असेल ते मिळू शकेल का, त्यांचं जीवनमान सुधारेल का. तर या संदर्भामध्ये देखील आपण कॉमेंट करून एक सांगू शकता. आम्ही आपले विचार मंत्र्यापर्यंत पोहोचवतो, कारण त्यांना हा व्हिडिओ पाठवला जातो आहे. तर या आमच्या या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.